नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे आजच्या या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण एका अशा चांगल्या कॉन्सेप्ट बद्दल इथे बोलणार आहोत जो की मित्रांनो वर्ल्डचं biggest global pool plan present करत आहे Regent Coin. आणि मित्रांनो, याच्या ऑफिशियल वेबसाईट बद्दल बोलायला गेलं तर याची ऑफिशियल वेबसाईट आहे W W W dot Regent coin dot I O. तर मित्रांनो, बेसिकली आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्याशी ज्या डिटेल्स शेअर केल्या जाणार आहेत त्या बेसिक डिटेल्स ज्या आहेत त्या आहेत Regent Coin बद्दल, कुठल्या लिस्टिंगवर हे लिस्टेड आहे, कुठल्या एक्सचेंजमध्ये यूज होतं आणि याच्या कम्प्लीट कंपल्सेशन प्लॅनबद्दल. तर मित्रांनो, यामध्ये जोडून तुम्ही तुमचे सगळे स्वप्न खूप लवकरात लवकर पूर्ण करू शकता. तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता बोलूया आपण कम्प्लीट प्लॅन डिटेल्स बद्दल. तर आता आपण बघूया Regent Coin डिटेल्स बद्दल. तर जसं की आपल्या सगळ्यांना याचं नाव माहिती आहे, कॉइनचं नाव आहे Regent Coin, सिम्बॉल आहे Regent, डेसिमल्स आहेत अठरा, नेटवर्क आहे Binance Smart Chain, maximum supply आहे मॅक्सिमम सप्लाय आहे एकोणतीस लाख, कॉन्ट्रॅक्ट डिप्लॉय आहे बारा अकरा दोन हजार बावीस आणि कॉन्ट्रॅक्ट ॲड्रेस तुमच्या स्क्रीनवरती दिलेला आहे. तसंच आता आपण याच्या डिसेंट्रलाइज एक्सचेंजबद्दल बोलायला गेलो तर याचा लॉन्चिंग रेट आहे ऑन डेक्सवरती dollar zero point one two six three, जो की पू कॉइन आणि पॅनकेक स्वॅपवर तुम्ही पाहू शकता. तसंच याच्या सेंट्रलाइज एक्सचेंजबद्दल बोलायला गेलो तर एल बँक आणि कॉइनबक्स तुम्ही इथे बघू शकता. जर आता या प्लॅटफॉर्मचा हिस्सा तुम्हाला बनण्याची इच्छा असेल तर तुम्ही ट्रस्ट वॉलेट, मेटामास्क आणि VaultVerse सारख्या डिसेंट्रलाइज वॉलेटमधून तुम्ही इथे कनेक्ट होऊ शकता. आता आपण बघूया इथे लीगल व्हेरिफिकेशन बद्दल. तर कोड ऑडिट हिस्ट्रीमध्ये सॅट्रिकने याला प्रोजेक्ट रिव्ह्यू कंप्लीट केलेला आहे, ऑडिट ऑन गोईंग कम्प्लिटेड आहे आणि रेमिडिएटिंग सुद्धा कंप्लीट आहे. आता आपण बघूया टाइप्स ऑफ इन्कम बद्दल. तर इथे तुम्हाला वर्ल्डचा बिगेस्ट ग्लोबल पूल मिळतो, डायरेक्ट बोनस मिळतो, मॅचिंग बोनस, रिवॉर्ड बोनस आणि रॉयल्टी बोनस. ग्लोबल पूल Investment बद्दल बघायला गेलं तर स्टार्टमध्ये पंचवीस डॉलर, ब्रॉन्झमध्ये पन्नास डॉलर, सिल्वरमध्ये शंभर डॉलर, गोल्डमध्ये अडीचशे डॉलर, पर्लमध्ये पाचशे डॉलर आणि डायमंडमध्ये हजार डॉलरचं तुम्ही इथे Investment करू शकता आणि तुम्हाला इथे मिळतं एक्सेस टाइम तुमच्या Investment चं रिटर्न. तर इथे तुम्ही आता एंट्री करता वर्ल्डच्या बेस्ट ग्लोबल पूलमध्ये. तर मित्रांनो, इथे तुमच्या जशा दोन डायरेक्ट I DS आल्यात तर इथे तुमच्या स्टार रँकवरती तुम्हाला इन्कम होतो डॉलर वन पॉईंट फाईव्हचा. तसेच पूल I D तुमच्या चार झाल्यात तर डॉलर तीनचं तुम्ही इन्कम करता. पूल I D आठवरती तुम्हाला सहा डॉलरचं इन्कम होतो. पूल I D सोळा आल्यात तर तुम्हाला डॉलर बारा, बत्तीस आल्यात तर इथे चोवीस डॉलर, चौसष्ट आल्यात तर अठ्ठेचाळीस डॉलर, एकशे अठ्ठावीस आल्यात ग्लोबली तर तुम्हाला इथे नाईंटी सिक्स डॉलर आणि टू फिफ्टी सिक्स आल्यात तर वन नाईंटी टू डॉलर, पाचशे बारा I DS आल्यात तर तीनशे चौऱ्याऐंशी डॉलर आणि एक हजार चोवीस ग्लोबली पूलमध्ये तुमच्या I DS आल्यात तर इथे तुम्हाला डॉलर सेवन सिक्स एट म्हणजे सातशे अडुसष्ट डॉलरची इन्कम होते. जर आपण टोटल स्टार रँकमध्ये बघायला गेलो तर तुम्हाला डॉलर पंधराशे चौतीसचा बेनिफिट इथे इन्कम जनरेट होतो. तसंच मित्रांनो, नेक्स्ट तुमची I D upgradation मध्ये झाली जाते, जिथे तुम्ही स्क्रीनवर बघू शकता ब्रॉन्झ, सिल्वर, गोल्ड, पर्ल आणि डायमंड. स्टेप बाय स्टेप तुम्ही ह्या I Ds achieve करू शकता. आणि मित्रांनो, जर ब्रॉन्झच्या टोटल इन्कम बद्दल बोलायला गेलो तर इथे तुम्हाला तीन हजार एकोणसत्तर डॉलरची इन्कम होते. सिल्वरमध्ये तुम्हाला सहा हजार एकशे अडतीस डॉलरची इन्कम होते. गोल्डमध्ये तुम्हाला पंधरा हजार तीनशे पंचेचाळीस डॉलरची इन्कम होते. पर्लमध्ये तीस हजार सहाशे नव्वद डॉलरची इन्कम होते आणि डायमंडमध्ये मित्रांनो sixty one thousand three eighty डॉलरची टोटल इन्कम होते. या सगळ्या डिटेल्समध्ये माहिती मित्रांनो तुमच्या स्क्रीनवरती दिलेली आहे. आणि मित्रांनो, या सगळ्या पूलमध्ये तुम्हाला एंट्री करण्यासाठी लागतात ते फक्त आणि फक्त एक हजार नऊशे पंचवीस डॉलर आणि तुम्ही मिळवू शकता मित्रांनो एक लाख अठरा हजार एकशे छप्पन डॉलरची इन्कम, जी की तुमच्या स्क्रीनवर दिलेली आहे. त्याला पूर्णपणे तुम्ही रीड आउट करू शकता. तर मित्रांनो, आता आपण बघूया डायरेक्ट इन्कम बद्दल. ईच अँड एव्हरी डायरेक्टवर तुम्हाला फाईव्ह पर्सेंटचं डायरेक्ट इन्कम मिळतं, जे की आपण डायग्राममध्ये दाखवलेलं आहे. जसं की खाली हजारचा ए आणि हजार डॉलरचा बी आला तर तुम्हाला इथे पन्नास पन्नास डॉलरचं डायरेक्ट इन्कम मिळतं, म्हणजे तुमचं टोटल डायरेक्ट बोनस होतं हंड्रेड डॉलरचा. आता आपण बघूया मॅचिंग इन्कम बद्दल. तर मॅचिंग बोनस मित्रांनो तुम्हाला दहा पर्सेंट मिळतो. वन is to वनचा रेशो इथे काउंट केला जातो. सपोज डायग्राममध्ये तुम्हाला दाखवल्याप्रमाणे एक हजार डॉलरचा तुम्ही ए जॉईन केला आणि एक हजार डॉलरचा बी जॉईन केला तर तुम्हाला हंड्रेड डॉलर मिळतात. आणि तसंच दहा हजार डॉलरचा ए सी जॉईन केला आणि दहा हजार डॉलरचा डी जॉईन केला आणि ई आणि एफ केला तर तुम्हाला इथे मॅचिंग होऊन हजार डॉलर मिळतात. आणि मित्रांनो, पॉवर टीम तुमची कॅरी फॉरवर्ड केली जाते. मॅचिंग घेण्यासाठी मित्रांनो तुम्हाला दोन डायरेक्ट इथे रिक्वायर्ड असतात. आणि मित्रांनो, याची कॅपिंग आहे थ्री टाइम्स, जे की तुम्ही तुमचा पॅकेज सिलेक्ट केला असेल त्या अमाऊंटचे तीन गुणा. आता आपण बघूया रिवॉर्ड बोनस बद्दल. तर तुमचं डेस्टिनेशन जे आर वन आहे ते ड्युरेशन तीस दिवसाचं असेल आणि मॅचिंग बिझनेस इथे पाच हजार डॉलरचा असायला हवा, जिथे तुम्हाला रिवॉर्ड मिळतो अडीचशे डॉलरचा. आर टू मध्ये तुमचं ड्युरेशन आहे पंचेचाळीस दिवसांचं, जिथे तुम्हाला मॅचिंग बिझनेस रिक्वायर्ड असतो वीस हजार डॉलरचा आणि रिवॉर्ड मिळतो पाचशे डॉलर. तसंच आर थ्री मध्ये ड्युरेशन साठ दिवसांचं, मॅचिंग बिझनेस आहे इथे पन्नास हजार डॉलरचा आणि रिवॉर्ड मिळतो दोन हजार डॉलर. आर फोर मध्ये सेव्हन्टी फाय डेजचं ड्युरेशन आहे, मॅचिंग बिझनेस आहे वन पॉईंट फाईव्ह लॅक डॉलरचा आणि रिवॉर्ड आहे पाच हजार डॉलरचा. तसंच डेझिग्नेशन आर फाईव्ह मध्ये नाईन्टी डेजचं ड्युरेशन आहे, पाच लाखाचा मॅचिंग बिझनेस इथे रिक्वायर्ड आहे आणि रिवॉर्ड मिळतो इथे पंधरा हजार डॉलरचा. आणि मित्रांनो, इथे जी कंडिशन आहे, जर तुम्ही दिलेल्या दिवसांमध्ये आपल्या टार्गेटला कंप्लीट नाही केलं तर तुम्हाला रिवॉर्डची फिफ्टी पर्सेंट अमाऊंट मिळते. आता आपण बघूया नेक्स्ट रिवॉर्डबद्दल. आर सिक्समध्ये तुम्हाला एकशे वीस दिवसांचं ड्युरेशन मिळतं, ज्याच्यात मॅचिंग बिझनेस रिक्वायर्ड आहे बारा पॉईंट पाच लाखाचा, जिथे रिवॉर्ड मिळतो तुम्हाला वीस हजाराचा. आर सेवनमध्ये दीडशे दिवस तीस लाख डॉलरचा मॅचिंग बिझनेस होतो, पन्नास हजार डॉलरचा रिवॉर्ड तुम्हाला इथे मिळतो. तसंच आर आठमध्ये दोनशे दहा दिवसांचं ड्युरेशन आहे, वन सी आर डॉलरचा इथे मॅचिंग बिझनेस रिक्वायर्ड आहे, one point twenty five lakh dollar तुम्हाला रिवॉर्डमध्ये मिळतात. आणि मित्रांनो, आर नाईन मध्ये तीनशे दिवसांचं ड्युरेशन तुम्हाला मिळतं, पाच डॉलर सी आरचा तुम्हाला इथे बिझनेस रिक्वायर्ड आहे मॅचिंग आणि मित्रांनो रिवॉर्ड मिळतो पाच लाख डॉलरचा. तसंच आर टेन मध्ये पाचशे दिवसांचं ड्युरेशन आहे, मॅचिंग बिझनेस आहे टेन सी आर डॉलरचा आणि इथे तुम्हाला रिवॉर्ड मिळतो वीस लाख डॉलरचा. म्हणजे मित्रांनो, तुमचं टोटल रिवॉर्ड इन्कम इथे होतं सत्तावीस लाख सतरा हजार सातशे पन्नास डॉलरचं. आणि मित्रांनो, जसं कंडिशन बद्दल सांगितलं गेलेलं आहे, जर तुम्ही दिवसांच्या दिलेल्या दिवसांच्या आत पूर्ण नाही करत तर तुम्हाला पन्नास पर्सेंट रिवॉर्डचं अमाऊंट मिळतं. आता आपण बघूया रॉयल्टी बोनस बद्दल. तर इथे आर टेनचा एक आला तुमच्या फ्रंट लाईन मध्ये तर तुम्ही तीन पर्सेंट इथे मिळवू शकता. दोन आलेत आर टेनचे तुमच्या फ्रंट लाईन मध्ये तर तुम्ही चार पर्सेंट मिळवू शकता आणि तीन आलेत तुम आर टेनचे तुमच्या फ्रंट लाईन मध्ये तर तुम्ही पाच पर्सेंट इथे रॉयल्टी बोनस म्हणून मिळवू शकता. डिसेंट्रलाइज स्टॅकिंग हे तुमच्या Regent VaultVerse वरती अवेलेबल आहे आणि मित्रांनो, इथे तुम्ही स्टॅकिंगने अर्न करू शकता तीन एक्स पर्यंत इन्कम. तर मित्रांनो, इथे तुम्ही कंपनीची डिटेल्समध्ये माहिती घेण्यासाठी आमच्या ऑफिशियल वेबसाईटवर व्हिजिट करू शकता W W W dot Regent coin dot I O वर आणि मित्रांनो, याच्याबद्दल जास्तीत जास्त माहिती मिळवू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ बघण्यासाठी तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद.